बोलायचे ठरवलंय मी.
माझ्याबद्दल? मम्मी, मम्मी माझ्याबद्दल तुमचा काहीतरी गैरसमज झाला. माझ्याबद्दल तुमच्या कानावर आलेल्या एकूण एक गोष्टी खोट्या आहेत. मी नंदूला सगळं तसं
छे छे, त्याबद्दल बोलतच नाही. प्रत्यक्ष अनुभवावरून एखाद्या माणसाबद्दल मी चांगलं वाईट मत बनवते. अफवांना मी किंमत देत नाही. पण पण मला जे सांगायचे ते
तसं नाही मम्मी, म्हणजे पूर्वी वडील भावाच्या नादानं थोडाफार मी उन्हाळपणा केलाय, नाही असं म्हणत नाही, पण नंदू माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून
हे सगळं ठीक आहे. तुम्ही कसे आहात किंवा होता हे जाणून घेण्याची मला आज तरी गरज वाटत नाही. नंदूचा तुमच्यावर इतका जीव जडलाय, तुम्ही जसे आहात तसे तुम्हाला स्वीकारणं आम्हाला भागच आहे.
असं असं म्हणू नका मम्मी.
पण
मला नुसती नंदूच हवी आहे असं नाही, तर तिची जीवाभावाची माणसं देखील मला हवी आहे. मला आपलं असं घर हवंय मम्मी.
हे बघा, तुमच्या भावना मला समजत नाहीत असं वाटून घेऊ नका. पण पण ह्या घडीला तरी हा सगळा वेडेपणा थांबला पाहिजे.
वेडेपणा? मम्मी, मम्मी तुम्ही हा सगळा वेडेपणा समजता?
निव्वळ वेडेपणा.
तुम्हाला काय म्हणायचंय मम्मी?
जयसिंह, कसं सांगू तुम्हाला, काहीच समजत नाही. तरीही सांगते, प्रयत्न करून पाहते. तुम्ही म्हणताय की हे घर मला आवडलंय, मला इथेच राहायचंय, आणि मी तुम्हाला सांगते की या घराचं छप्पर कधी कोसळेल त्याचा नेम नाही, तर तुम्ही काय कराल? नाही समजलं ना?
काहीच समजलं नाही.
फिरून पुन्हा प्रयत्न करून पाहते. तुम्ही म्हणताय की या जहाजापासून मला समुद्र पर्यटनाला जायचंय, आणि मी तुम्हाला सांगते की या जहाजाचा तळच फुटलाय, तर तुम्ही काय कराल? नाही समजत. मला सांगताना एवढं अवघड होतंय, पण समजून घ्यायला देखील हे इतकं कठीण आहे का हो? डॉक्टर, डॉक्टर तुम्ही देवासारखे धावून आला.
का काय झालं?
झालं काही नाही, जयसी आणि नंदूने लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. त्याच्या आणि तिच्या घरातल्या सगळ्यांचीच संमती आहे. हे लग्न लवकरात लवकर व्हावं असं सगळ्यांना वाटतंय.
मीच तेवढी सगळ्यांच्या आड येते. मला घराची पणत कळत नाही, मुलीचं हिताहित कळत नाही, प्रेमिकांचं मन उमगत नाही. कारण मी आंधळी, बहिरी, मुकी झालीये. कारण डॉक्टर मला मुळे बोलताच येत नाही हो.
No no Muktabai, this want to. हे पहा, तुमचा तोल सुटत चाललाय, तुम्हाला हे शोभत नाही. तुम्ही तुम्ही आज जा,
पण डॉक्टर,
आज आधी या. जयसिंह रावशी काही बोलायचं आहे ते मी बोलतो, तुम्ही प्रथम स्वतःला सांभाळा. चला चला म्हणतो ना. जयसिंह, तू फार लुच्चा झालायस.
का काय झालं?
अरे सहजोगपणे एका सभ्य गृहस्थाच्या घरावर दरोडा घालून उलट मलाच विचारतोय काय झालं म्हणून. खरं खरं सांग, या या पोरीला कधी गटवलीस?
कटवली काय भाषा
अरे तेच तेच रे, तुझे काय म्हणजे ते काय प्रेम वगैरे काय असेल ते. नाही म्हणजे तुझी तशी चाल पहिल्यापासून.
कायमस्वरूपी नाही.
तात्पुरता म्हणजे
म्हणजे मम्मी हो म्हणाली, पप्पा नाही म्हणाले नाही, आणि आमच्या घरच्यांचा विरोध नसला तर. डॉक्टर साहेब, हे जर तरचं पर्व ओलांडता ओलांडता संन्यास घेऊन मोकळं व्हावं असं वाटायला लागलंय मला.
एवढा जीव जडलाय तुझा तिच्यावर.
मी आमच्या घरी कोणकोणत्या वादळांना तोंड दिलं हे आपल्या कानापर्यंत आलंच असेल. मला खात्री आहे डॉक्टर, तुम्हाला सगळं सगळं ठाऊक आहे.
येस येस बेटा, मला सगळं सगळं ठाऊक आहे, पण तू किती खोल पाण्यात बुडालायस याचा अंदाज नव्हता. शिवाय एवढ्या लवकर तुम्ही लग्नाचा घाट घालाल याची सुद्धा मला कल्पना नव्हती.
नाही म्हणजे मम्मी पप्पांचा आग्रह आहे म्हणून, नाहीतर नंदूसाठी मी एक वर्षच काय उभं आयुष्य देखील थांबायला तयार आहे.
सिली, या बोलण्यात काहीच अर्थ नाही. जयसिंह, तुला भ्रमात ठेवणं मला योग्य वाटत नाही. नंदूचं आणि तुझं लग्न होणं शक्य नाही.
का? मम्मींचा एवढा कडवा विरोध आहे?
You big fool. विरोध मम्मीचा नाही, तुझ्या आणि तिच्या दुर्भाग्याचा आहे.
म्हणजे डॉक्टर, मी समजलो नाही काय?
सांगतो ऐक, मला मला जास्त वेळ बोलता येणार नाही आणि मुख्य म्हणजे प्रश्न विचारलेले मला चालणार नाही. नंदू नंदू फार थोड्या दिवसाची सोबती आहे.
काय
हो, फार फार तर वर्ष सहा महिने.
म्हणजे? म्हणजे मागे जे ऑपरेशन झालं ते?
हो, कॅन्सर.
त्यावेळी प्रायमरी चालून आल्या होत्या. ट्युमर काढून टाकणं शक्य नव्हतं, त्यामुळे डीप एक्सरे ट्रीटमेंट द्यावी लागली. तिथंच मूल होण्याचा प्रश्न संपला. आता सेकंडरीज केव्हा कुठं डेव्हलप होतील ते काही सांगता येत नाही, त्यामुळे लग्न होण्याचा प्रश्नच येत नाही. Now now keep your mouth shut. तोंडाला कुलूप घालायचं, कुठं कुठं काहीही बोलायचं नाही. हे बघ जयसिंह, तू पुरुषासारखा पुरुष आहेस. अरे नंदूच्या आईचा विचार कर, केवढ्या धीराची बाई, ब्रह्मांड सोसते ती. हे बघ हे बघ, कोणी यायच्या डोळे पुस आणि मुद्रा आसरी ठेव. Okay, good boy, keep up.
Mom, mom, mom. आले काय ग? मॉम.